Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथे आज दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता गोवंश वाहतूक करणारे चारचाकी वाहन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कजगाव जवळील गोंडगाव रोडवर थांबविले. वाहन चालकाच्या संशयास्पद हालचाली पाहून कार्यकर्त्यांनी सदर वाहनाची माहिती घेतली असता गोवंशची वाहतूक केल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर तात्काळ त्यांनी पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी Bhadgaon पोलीस दाखल होऊन पोलीस कॉन्स्टेबल किशोर सोनोने यांनी संपूर्ण घटनेची चौकशी करून वाहन Bhadgaon पोलीस स्टेशन येथे पुढील चौकशीसाठी आणले. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी जनतेच्या भावनांना चालना देत सामाजिक भान ठेवले, अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे. Bhadgaon पोलीस प्रशासनाने घटनेची गंभीर दखल घेतली असून Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, जय श्रीराम. आज दिनांक 13 आहे का? 14. 14 ऑक्टोबर रोजी आम्हाला एक ठिकाणून टीप भेटली होती या गाडीची. या गाडीमध्ये दोन गोवंश एक कत्तलीच्या उद्दिष्टाने जात होते. ते चाळीसगावच्या कसं इरफान याला पोहोचवण्यासाठी जात होते. तर ही गाडी कजगावच्या धारकऱ्यांनी अडवली आहे आणि कायदेशीर कारवाई पोलिसांना केलेली आहे. पोलीस देखील इथं उपस्थित होते, त्यांनी देखील ही कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि आता ही सर्वच गाडी आम्ही Bhadgaon पोलीस स्टेशनला जमा करत आहोत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.